जालना तालुक्यातल्या रामनगर इथला विष्णू भगवान पांचाळ हा युवक सुतारकाम हा आपला पारंपरिक व्यवसाय करत होता मात्र अपुऱ्या भांडवलामुळं त्याला आपला व्यवसाय वाढवण्यात अडचणी येत होत्या विश्वकर्मा योजनेची जोड मिळाली आणि आर्थिक पाठबळासोबत त्याला प्रशिक्षणही मिळालं जालना तालुक्यातल्या रामनगर इथले हे आहेत सुतार विष्णू भगवान पांचाळ पारंपरिक सुतारकामात त्यांचा हातखंडा पण भांडवल नसल्यानं मोठं काम करण्यासाठी त्यांना अनंत अडचणींचा सा सामना करावा लागायचा त्या दरम्यान त्यांना केंद्र सरकारच्या विश्वकर्मा योजनेची माहिती मिळाली या योजनेतून त्यांना जामखेड इथं प्रशिक्षण मिळालं आवश्यक असणारी साधनसामुग्री मिळाली आणि त्यांच्या व्यवसायाला मोठी उभारी मिळाली त्यामुळे आता त्यांना चांगली कामं मिळू लागली आहेत जिल्ह्याभरात त्यांची कामं सुरू आहे आणि या योजनेबद्दल कृतार्थ होत ते आभार व्यक्त करत आहेत पी एम विश्वकर्म योजना ही मला ऑनलाईन माहिती कळालं की पी एम विश्वकर्म योजनेमध्ये आपल्याला सात दिवसाचे ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि आणि आपल्याला जे काम करण्यासाठी जे हा अवजार लागणार समजा ते आपल्याला भेटणार होते तर मग मी काय फॉर्म ऑनलाईन अर्ज केला आणि मला ते ट्रेनिंगसाठी कॉल आला त्यानंतर मी सात दिवस ट्रेनिंग केली जामखेडला कटर मशीन मशीन आणि हॅमर मिळाले मला मी योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि तरुण बेरोजगार मुलांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि ह्या योजनेतून मी माझा व्यवसाय चालू केलेला आहे आपण विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून ज्याप्रमाणे आपला व्यवसाय वाढवला त्याप्रमाणेच इतर युवकांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊन आपल्या व्यवसायाच्या कक्षा रुंद कराव्यात असं आवाहन त्यांनी केलं आहे होतकरू व्यावसायिकांसाठी केंद्र सरकारच्या योजना वरदान ठरत असून सर्वांनी त्याचा लाभ घेऊन आपला व्यवसाय फुलवणं हा व्यावसायिकांच्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग आहे दूरदर्शन बातम्यांसाठी अनंतसाळी जालना याबरोबरच वास्तविकता यशाची या, या कार्यक्रमाचा हा